मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल राज्यामध्ये एक भूकंप झाला अशी चर्चा आहे. भूकंप राजकीय पक्षामध्ये, ज्यांचे वडील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दहा वर्ष, जे स्वतः मुख्यमंत्री दहा पंधरा वर्ष, म्हणजे ज्यांच्या घरामध्ये मुख्यमंत्र्याचा कार्यकाळ जवळपास वीस ते पंचवीस वर्ष काँग्रेसच्या काळात ज्यांच्या घरामध्ये मुख्यमंत्रीपद होतं, ते काँग्रेसचे ब्लडेड म्हणजे जन्मजात काँग्रेसचे नेते पक्ष सोडून निघून गेले, राजीनामा दिला आणि ते भाजपामध्ये जाणार अशी चर्चा आहे. आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये एकाएकी भूकंप झाला आणि इकडे भारतीय जनता पक्षामध्ये फटाके फुटत आहेत, आनंदोत्सव साजरा होत आहे, त्यांच्या आगमनासाठी पायघड्या चालण्याची तयारी सुरू आहे. मोदी शहा उद्या महाराष्ट्रामध्ये येतील आणि मग त्यांच्या कार्यक्रमस्थळी भव्य दिव्य स्वरूपानं या काँग्रेसच्या नेत्यांचं स्वागत होईल आणि स्वागत झाल्यानंतर त्या स्वागतामध्ये यांचं आगमन पक्षामध्ये होईल. महाराष्ट्र आयाराम गयाराम किती दिवसापासून आपण ओळखतोय, किती दिवसापासून सुरू आहे. आणि या आयाराम गयाराममध्ये आता काँग्रेसमधून गयाराम आणि भाजपमध्ये आयाराम, त्याच्यामध्ये काँग्रेससुद्धा आता कमी राहिलेली नाही. राष्ट्रवादीची शकलं झाली, शिवसेनेची शकलं झाली, आता काँग्रेस तेवढी राहिली होती. अखिल भारतीय जो पक्ष आहे म्हणजे प्रादेशिक पक्ष तर फुटलेच. देवेंद्र फडणवीसांच्या ज्या चाली होत्या प्रादेशिक पक्ष फोडण्याच्या, त्या शंभर टक्के त्यांनी यशस्वी करून दाखवल्या, बिलकुल यशस्वी होत्या. पण ही चाल देवेंद्र फडणवीसांची नाही मित्रांनो, कारण यामध्ये जर कोणी देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेत असेल तर ते मला पटणार नाही. कारण काँग्रेस फोडायला देवेंद्र फडणवीस निश्चितच कमी पडणार होते किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याने काँग्रेस फुटलीच नसती. अशोक चव्हाण जे काही फुटले असतील या फुटीला काँग्रेसमधले अंतर्गत वाद कारणीभूत आहेत. आपल्याला आता असं वाटलं की नाही देवेंद्र फडणवीस हे सर्व धंदे करते आहे, पण देवेंद्र फडणवीसांचा याच्याशी काहीही संबंध नाही. घरात प्रचंड घुसमूस जेव्हा होते तेव्हा त्याचा लाव्हा जेव्हा बाहेर पडतो तेव्हा त्याला वेगळंच कारण असते, ती ज्वालामुखी वेगळीच असते. त्यामुळे अशा पद्धतीचा ज्वालामुखी काँग्रेसमध्ये झालेला दिसतोय की कित्येक वर्ष पक्षामध्ये आणि ज्यांच्या भरोश्यावर पक्ष कालपर्यंत, अगदी कालपर्यंत पक्षाच्या बैठकी, लोकसभेच्या निवडणुका, लोकसभेच्या जागा, आमदारकीचे निवडणुकीचं प्लॅनिंग वगैरे ठरवत ठरवत असताना अकस्मात चव्हाणांनी जो पक्ष त्याग केला, राजीनामा दिला स्वतःच्या आमदारकीचा, आणि आता वेगळ्या वेगळ्या खेळी खेळल्या जातील एक दोन दिवसामध्ये. त्याच्यामध्ये काही सात आठ आमदारांचा सुद्धा त्यांच्या सोबत ते येणार आहेत असंही सांगितलं जाते. आणि त्या सात आठ आमदारांना घेऊन ते भाजपला पाठिंबा देणार नाहीत, डायरेक्ट भाजपमध्ये जातील, विलीन होतील आणि काँग्रेस नावाचं जे काही त्यांच्या नावावर लेबल असेल ते संपूर्ण ते काढून टाकतील आणि मोदी शहांच्या भारतीय राष्ट्रीय भाजपामध्ये ते त्या वॉशिंगमध्ये जाऊन धुवून निघतील. आदर्श घोटाळा राज्यातील तमाम जाणकारांना माहीत आहे आणि त्याची आता लपेट, ईडीची लपेट आदर्शपर्यंत पोहोचली होती, पोहोचलेली आहे. आणि हे जर पोहोचलं तर आपल्या तीन पिढ्या बर्बाद होतील, बदनाम होतील. या दाट भीतीने चव्हाणांनी, अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडली. काँग्रेस कुठेतरी हे सुद्धा सांगितले जाते की प्रदेश अध्यक्ष पटोले यांचं त्यांचं पटत नव्हतं, ते भाजपाचे माजी खासदार होते, पक्षामध्ये आले, पक्षामध्ये आल्याबरोबर त्यांना काँग्रेसने मोठी जबाबदारी दिली आणि हे मुळात काँग्रेसी, ब्लडेड काँग्रेसी, यांना भाव दिला गेला नसेल नाही, त्यामुळे नाराजी. पण हेही कारण नाही मित्रांनो, कारण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये जेव्हा फुटीला सुरुवात झाली, राष्ट्रवादीमध्ये जेव्हा फुटीला सुरुवात झाली तेव्हा सर्वात मोठं जर कारण असेल तर ईडी. ईडीने नुसतं डोळे जरी वटारले ना किंवा चुकून कुठेतरी शंका निघली चुकून, तरी हे अलर्ट होतात. कारण एवढं काही करून कमवून ठेवलेलं आहे की जे आपल्या उत्पन्नाच्या स्त्रोतापेक्षा काही पट अधिक आहे आणि उत्पन्नाच्या स्त्रोतापेक्षा जास्त कमावलं म्हणजे हरामखोरी केली, बेईमानी केली, देश लुटला, अशा पद्धतीचं म्हणल्या जाते, गणल्या जाते, समजल्या जाते. चोऱ्या केल्या असं म्हणल्या जात नाही. देशच लुटला, योजना लुटल्या, तिजोरी खाल्ली, तिजोरीची लूट केली. आणि हे जेव्हा ईडी किंवा या या यंत्रणेमध्ये पकडल्या गेलं तर आपल्या आपल्यावर प्रेम करणाऱ्या अनेक पिढ्या, अनेक लोक, अनेक आपले मित्र हे म्हणतील की हां हे यातलं होतं, इतक्या वर्षी मुख्यमंत्रीपद होतं, इतक्या वर्षी वडिलांचं मुख्यमंत्रीपद होतं आणि त्यामुळे आपल्याला सर्व काही करता आलं. पण मोदी शहांच्या ईडी नावाच्या या यंत्रणेनं जेव्हा त्यांच्यावर फक्त नुसतं डोळे वटारले तर ते त्यांना चक्की पिशिंग अँड पिशिंग सारखं वाटलं, जसे दादांना वाटलं होतं.
त्यामुळे तात्काळ दादांनी काकांचा पक्ष, काका बहीण यांचा त्याग करून आपल्या निवडक सोबत्यांना घेऊन भाजपाशी खटाव केला. तशाच पद्धतीची यंत्रणा सध्या अशोक चव्हाणांची आहे, अशोक चव्हाणांची आहे. आता याच्यामधून भूकंप वगैरे जे म्हटल्या जाते, काहीही भूकंप झालेला नाही, काही धरणीकंप झालेला नाही. जे असे लोक असतात त्यांना बरोबर मोदी आपल्या गळाला अटकवतात, जे असे आहेत तेच. मग याच्यामध्ये मोदी आणि शहा हे खराब आहेत असं मी म्हणत नाही, बिलकुल म्हणत नाही. ते त्यांना शक्य आहे, कारण तुम्ही त्यांच्या गेरमध्ये आलेल्या, अटकलेल्या, अटकणारा आणि बदनामीची भीती तुम्हाला आहे आणि समजलेलं आहे की आपलं कुठेतरी खूप चुकलेलं आहे, आपण खूप पाप केलेलं आहे आणि हे पापाचा फळा आता फुटणार आहे, उघड होणार आहे, त्यामुळे आपली ठिकरं ठिकरं उडल्या जातील. याच केवळ भीतीपोटी अनेक पक्षाची मंडळी भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला आलेली आहे. माझा मुद्दा हा आहे मित्रांनो, आजचा मी अटल बिहारींच्या सभा जवळून पाहिल्या, त्यांच्या अनेक सभांना मी गेलो. अर्धा खासदार, एक खासदार, दीड खासदार, तीन खासदार हे सुद्धा मी बघितलेले आहेत. आणि तेव्हापासून तर आज देशाचे पंतप्रधान मोदीपर्यंतचा भाजपा मी बघलेला आहे. आमच्या गावामध्ये एक कुटुंब होतं. त्या कुटुंबामध्ये असं वैशिष्ट्य होतं की त्या कुटुंबाचा जो प्रमुख होता किंवा जे प्रमुख होते त्या कुटुंबातले, त्यांना असं तसं बिलकुल चालत नव्हतं. जसं एकनाथराव खडसे म्हणतात की भारतीय जनता पक्ष हा शेटजी भटजीचा पक्ष होता, म्हणजे आपला व्यवहारापुरतं राहणं, व्यवहारापुरतं खानपान करणं, व्यवहारापुरते आचारविचार करणं, व्यवहारापुरते व्यवहार करणे, बाकी काही घेणे देणे नाही, कोणाच्या लंद्या फंद्यात पडायचं नाही. जसजसा आपला व्यवहार वाढते, व्यवसाय वाढते, तसा तसा वाढवायचा आणि हळूहळू प्रगती करायची. असं तो आमच्या गावातला ग्रामस्थ करत होता. मग हळूहळू त्याचं म्हातारपण आलं. म्हातारपणानंतर त्याचे मुलं बरोबरीचे झाले आणि मग त्यांच्या हाती ती बागडोर गेली. आणि बागडोर गेल्यानंतर त्यांनी झपाट्यानं प्रगती करायला पाहिजे. आपल्या वडिलांनी प्रगती काहीच केली नाही आणि लोक पुढे खूप चाललेले आहेत, आपलं काहीच नाही, असं म्हणून यांनी सुद्धा प्रगतीचा एक वेगळा फंडा काढला. आणि वेगळा फंडा काढून मग त्यांनी गावातले जे काही डाकू असतील, चोर असतील, लफंगे असतील, बदमाश असतील, ज्यांना चांगल्या चोऱ्या करता येतात, ज्यांना चांगले ल-, दरोडे टाकता येतात वगैरे सारख्या लोकांना एकत्र केलं आणि त्यांची संगळी त्यांना सोबत दिली, त्यांना आर्थिक ताकद पुरवली आणि त्यांच्यासोबत राहून त्यांना ते सर्व करायला लावलं आणि आपली मालमत्ता, आपली प्रॉपर्टी, आपली संपत्ती वाढवण्यास सुरुवात केली.
आणि मग करता करता ते वाढत गेली. मग हे जे चोर लफंगे डाकू वगैरे हे होते हे साहजिकच त्यांच्या वर्तनीला आले आणि यांचं त्यांचं संबंध जास्त वाढले, जास्त. आणि शेवटी एक दिवस असा झाला की त्या चोर लफंग्याच्या सोबत या सात्विक माणसाच्या घरातले त्याचा जो जे कुटुंब होतं हे सुद्धा त्या दिवशी लयास गेलं. मला मित्रांनो हे सांगायचं आहे की भारतीय जन अटलजींचा भारतीय जनता पक्ष, शेठजी भटजीचा पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराचा पक्ष, आणि या पक्षामध्ये या पक्षाकडे जाताना साधारण माणूस विचार करायचा की नाही इथं असे संस्कार आहेत, इथं अशा पद्धतीने वागावं लागते आणि आम्ही तर अशा पद्धतीने वागणारे नाही, त्यामुळे आम्ही त्या पक्षापासून दूर राहू. दूर राहिले आणि दूर राहिले म्हणजे पर्यायाने काँग्रेस आणि इतर पक्षामध्ये राहिले. आणि आज रोजी असे हे असा हा पक्ष आणि त्या पक्षाचे सध्या नेतृत्व करणारे सध्याचे सध्याचे नेते केंद्रातले, राज्यातले, प्रांतातले, यांनी हा सपाटा सुरू केला की कोणी यावं टिकली मारून जाऊ, चला या आवक सुरू झाली, आवक. राज्यामध्ये देशामध्ये जेवढे काही आमदार आणि मंत्री असतील ना याच्यापैकी सत्तर टक्के लोक, सत्तर टक्के मंत्री हे आयात केलेले आहेत, आयात, आणि त्यांना तुम्ही अधिकार दिलेले आहेत. म्हणजे अजूनही जर त्या देशातली भारतीय जनता पक्ष मोजायची असेल, पक्ष मोजायचा असेल तर तो फक्त तीस टक्के आहे, तीस टक्के. पण हे सत्तर टक्के प्लस तीस टक्के बरोबर ते शंभर टक्के भासवतात. आणि त्यामुळे हळूहळू सत्ता काबीज झाली, देश काबीज झाला, देश हातात आला, राज्याचे राज्य हातात आले आणि त्यातून प्रचंड पैसा सोबत आला आणि त्याच्यातून अधिकार हातात आले. आणि मग या अधिकाराचा कधी वापर तर कधी गैरवापर कसा करता येईल ते सुरू झालं. आणि त्याच्यातून मग नंतर ई डी नावाचे अस्त्र, C B I, L C B वगैरे जे काही यंत्रणा असतील ह्या वापरल्या गेल्या. आणि वापरून जो कोणी असा असेल त्याला बरोबर गळायला लावायचं, पकडायचं आणि त्याला सांगायचं, सांग काय करतो, आमच्यासोबत आहे का, तुला जे काही करावं लागेल ते आमच्यासाठी करावं लागेल, त्यामुळे तुला वाचवू शकतो आणि इथं तुला सर्व मोकळा आहे, इकडे ये, इकडे येऊन कर, तुला कोणतं काम करू नको असं आम्ही म्हणणार नाही. तुझा जो व्यवसाय आहे, जे तुझा खानपान आहे, जे तुझं वागणूक आहे ते तशीच तशीच, फक्त त्या घरातून या घरात येऊन जा. अशा पद्धतीनं सवलती त्यांना दिल्या आणि आपल्यामध्ये घेतलं आणि आम्ही पक्ष मोठा केला, देश मोठा केला. अटलजी जेव्हा हे बघत असतील ना खरंच अटलजी जर बघत असतील हे तर ते म्हणत असतील या राज्यकर्त्यांना सध्याच्या की बेट्यांनो, असा भाजपा, अशी भाजपा, असा पक्षविस्तार नका आहे, मला नको आहे. ज्यांनी ते आनाभाका घेऊन तो पक्ष उभा केला, मोठा केला, मग ते प्रा महाराष्ट्रातले, राज्यातले असतील, देशातले असतील, ते लोक आज आपल्यामध्ये नाहीत. ते वरून जेव्हा पाहत असतील, बघत असतील, तर तेव्हा ह्या त्यांना बिलकुल पसंत नाही की अरे आपण कोण होतो, आपल्याला कोणत्या कोण्या गोष्टीचा विटाळ होता, आपला आहार कोणता होता, विहार कोणता होता, राहणं वागणीमान कसं होतं, आपले सोबती कसे असायचे, आपला परिवार कसा असायचा, छोटा का असेना पण आपला टुमदार होतं, व्यवस्थित होतं, सुंदर होतं. पण तुम्ही हा जो विस्तार वाढवतो आहे याच्यामध्ये सर्वच ओंगळ आहे, ओंगळ, कुठंच पवित्रता राहिलेली नाही. इतक्या नालायकांना आपण आपल्या पक्षामध्ये घेऊन लायक करायचं जर ठरवलं ते अशक्य आहे. कारण नालायकांची संख्या एवढी झाली आणि त्याला सुधरवणारे दोन चार जर असली तर ते एवढ्या मोठ्या नालायकांना लायक बनवू शकत नाहीत. त्यामुळे निश्चितच अटलजींना हे वाटत असेल. पण दुसरी अशी गोष्ट आहे मित्रांनो, मुद्दा हा आहे की पुढची पंचवार्षिक निवडणूक दोन हजार चोवीसची आत्ता होणार आहे, त्यानंतर दोन हजार एकोणतीसची जी निवडणूक असेल तोपर्यंत या देशातला भारतीय जनता पक्ष हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस झाल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेसने तरी खूप दिवस राज्य केलं, देशावर राज्य केलं, यांना पुढच्या पाच वर्षानंतरच शंभर टक्के पणोती लागणार आहे. कारण प्रचंड यादवी मारणार आहे, यादवी, ज्यांचे संस्कार आपले संस्कार जुळत नाहीत अशा असंस्कारित लोकांशी आपण जर आपल्या घरात त्यांना ठेवलं आणि त्यांच्या संस्कारात आपण वाढलो तर त्यांच्यातून जे काही भानिगे बाहेर पडेल ते वाईटच बाहेर पडेल, चांगलं बाहेर पडणार नाही. त्यामुळे अटलजींच्या संपर्कात आयुष्यातले माझे काही दिवस त्या निमित्तानं काही आयुष्यातल्या शालेय जीवनामध्ये गेले आणि ते अटलजी जेव्हा मला त्यांचा काही विचार ऐकायला ऐकले आणि त्यावर आजचा भारतीय जनता पक्ष जेव्हा मी पाहिला किंवा बघतोय, त्यामुळे निश्चितच हे फार दिवसाचे सोबती नाहीत, हा फार दिवसाचा भाजपा राहणार नाही. याचा आत्ताच आत्ताच काँग्रेसीकरण झालेलं आहे. काँग्रेसच्या या डुबण्याला कारण हेच झालेलं आहे. हेच असेच येत गेले, असे येत गेले, हेच गेले, वाढत गेले. तो लायक वाटला, हा लायक वाटला, तो लायक वाटला म्हणून असे नालायक गोळा केले आणि ते त्यांचे संस्कार त्यांच्यावर कायम होते आणि त्या संस्कारातून झालेली काँग्रेसची बर्बादी ही दुसऱ्या रूपाने भारतीय जनता पक्षाला बदनाम करणारे आणि बर्बादीच्या ओट्यावर नेऊन ठेवलेलं आहे. पुढची पंचवार्षिक मित्रांनो मी तुम्हाला सांगून ठेवतो, सोपी राहणार नाही, ती भारतीय ज राष्ट्रीय काँग्रेसच असेल. आणि तोपर्यंत आज रोजी जशी काँग्रेस शकलं पडतायत तशीच भारतीय जनता पक्ष शकलं आगामी पाच वर्षाच्या निवडणुकीमध्ये पडतील एवढं सांगतो. मित्रांनो, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.